अन गे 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 खंडेराया.
माझा मुजरा.
अशाप्रमाणे बाबा मल्हारी मार्तंडाचे नाम सुमरण झाले भक्त राजा.
आहा. बर.
आता कोण राहिलं म्हटलं महाराज?
कोण राहिलं दादा?
कुळाची कुळ स्वामिनी ती अंबाबाई.
आहा.
ही अंबाबाई कशी म्हणलं महाराज?
कशी म्हणलं दादा?
धाव म्हणता धावणारी, पाव म्हणता पावणारी, अशी अंबाबाई.
बर. आहा.
ओ
या अंबाबाईची निंदा करू नये महाराज.
आहा.
अंबाबाईची निंदा कोणी केली म्हणलं बाबा?
अंबाबाईची निंदा केली त्या कोल्हापूरच्या राजानं.
ओ
तो राजा या देवीकडे बघून हसला बाबा.
ही करून हसला म्हणलं बाबा.
या देवीच्या गळ्यामध्ये चौसष्ट युनीच्या कवड्याच्या माळा पाहिल्या म्हटलं महाराज.
मला पाहिल्या म्हणलं बाबा.
तो राजा देवी ही करून हसला.
आणि काय बैलावानी वज घातलं म्हणी गळ्यामध्ये.
या देवीला काय म्हणतो तो राजा?
काय म्हणतो म्हणलं बाबा?
या बाईला काय डागडागिन्याची कमतरता, बैलासारख्या कवड्याचं वज गळ्यात घालून फिरती म्हटलं महाराज.
हो गल्लोगल फिरती म्हणलं बाबा.
एवढं बोलता या अंबाबाईला राग आला.
हो
रागाच्या भरामध्ये
अंबाबाईने राजाला नराची नार केली म्हणलं बाबा.
नराची नार बनवली,
तळ हातावरती परडी दिली, पाच घर जगवा मागायला लावला.
तो हातावरती परडी दिली, पाच घर जोगवा मागायला लावला.
ही अंबाबाई कशी म्हणलं बाबा?
वल्ल्या झाडाला आग लावणारी.
हो हो
म्हणून म्हटलं महाराज हा खंडोबा देव कसा करताड खंडेराव,
कसा खडक फोडून घेतो ठाव
भोळ्या भक्ताचा पाहतो अनुभव, देईन त्याला निधान देईन,
अनुभव नेईन त्याच चाटून पुसून नेईन म्हणलं बाबा.
हातामध्ये घोळ कोटंबा देईन,
पाच घर बारी मागायला लावीन.
दृष्ट द्राष्ट चांडाळ गर्वानी दाटला.
या देवानी त्याला सेवेसी लावला.
या देवाना त्याला सेवेशी लावला.
हो
जो कोणी भंडार नको म्हणे मला,
हा देव बळच त्याच्या देव्हारी जाऊन बसला.
ज्यानं केला भंडाऱ्याचा अभिमान,
त्याची गडीत मोडी तो मान,
त्याची घडीत मोडी तो मान आणि हिंडवी तो रानोरान.
त्याला हिंडवी तो रानोरान,
ज्यानं केला भंडाऱ्याचा मान,
त्याला देतो चौरंग सोन्याची खान.
त्याला देतो चौरंग सोन्याची खान.
हो
असं या अठरा पगड जातीचं दैवत महाराज
प्रत्येकाच्या देव्हारी बसलं म्हणलं बाबा.
प्रत्येकाच्या देवाऱ्यात जाऊन बसलं.
हो
या देवानं जाती भेद केला नाही, अठरा पगड जातीच्या घरी जाऊन बसला.
हो हो हो
म्हणून म्हटलं महाराज या अंबाबाईची सेवा करायची
कशी करायची म्हणलं बाबा?
सांगायला पाहिजे.
हो
हॅलो हॅलो आ आई गा अंबाबाई आज यावे गोंधळा, आई गा अंबाबाई आज
आता यावे गोंधळाला
आगे यावे गोंधळाला, जरा वाजवा संभळ, यावे गोंधळाला जरा वाजवा संभळाला.
वाजवा सांभाळा, यावे
जरा वाजवा सांभाळाला.
यावे गोंधळाला जरा वाजवा सांभाळाला.
यावे गोंधळाला
जरा वाजवा सांभाळाला.
यावे गोंधळाला जरा वाजवा सांभाळाला.
यावे गोंधळाला
जरा वाजवा सांभाळाला.
यावे गोंधळाला जरा वाजवा सांभाळाला.
चौक भरीला तुझा माणिक मोत्याचा.
चौक भरला तुझा माणिक मोत्याचा.
चौक भरीला तुझा माणिक मोत्याचा.
चौक भरला तुझा माणिक मोत्याचा.
माणिक मोत्याचा.
धूप अगरबत्त्याचा.
माणिक मोत्याचा धूप अगरबत्त्याचा.
माणिक मोत्याचा.
धूप अगरबत्त्याचा.
माणिक मोत्याचा धूप अगरबत्त्याचा.
माणिक मोत्याचा
धूप अगरबत्त्याचा.
माणिक मोत्याचा धूप अगरबत्त्याचा.
माणिक मोत्याचा
धूप अगरबत्त्याचा.
माणिक मोत्याचा धूप अगरबत्त्याचा.
ओ पाच मला तेल जळ ड्युटी पोटासाठी.
पाच पळा तेल जळ ड्युटी पोटासाठी.
पाच पळा तेल जळ ड्युटी पोटासाठी.
पाच पळा तेल जळ ड्युटी पोटासाठी.
अगं ड्युटी पोटासाठी गा
उजडाची बेटी.
ड्युटी पोटासाठी गा माहुली गाठी बेली.
ड्युटी पोटासाठी.
आंबा होले गाठी बेली.
ड्युटी पोटासाठी आंबा उजडाची बेटी.
हे ड्युटी पोटासाठी गा
आंबा उजडाची बेटी.
ड्युटी पोटासाठी गा माहुली गाठी बेली.
ड्युटी पोटासाठी
आंबा होले गाठी बेली.
ड्युटी पोटासाठी आंबा उजडाची बेटी.
ए आई गा बाबाई तुझी निंदा कोण केली?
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 अगं ज्याने निंदा केली
त्याला घालून
ज्यानं निंदा केली त्याला ढाळ उलटी झाली.
ज्यानं निंदा केली
त्याला ढाळ उलटी झाली.
ज्यानं निंदा केली त्याला डाळ उलटी झाली.
ज्यानं निंदा केली
त्याला डाळ उलटी झाली.
ज्यानं निंदा केली त्याला ढाळ उलटी झाली.
ज्यानं निंदा केली
त्याला ढाळ उलटी झाली.
ज्यानं निंदा केली त्याला डाळ उलटी झाली.
माझ्या पराडीत कोणा वाढले का ग?
माझ्या पराडीत कोण वाढले का गहू?
माझ्या पराडीत कोणा वाढले का ग?
माझ्या पराडीत कोण वाढले का गहू?
वाढले का ग?
सुखी ठेव बहीण भाऊ.
वाढले का ग? सुखी ठेव बहीण भाऊ.
वाढले का गहू?
सुखी ठेव बहीण भाऊ.
वाढले का गहू? सुखी ठेव बहीण भाऊ.
वाढले का ग?
सुखी ठेव बहीण भाऊ.
वाढले का ग? सुखी ठेव बहीण भाऊ.
वाढले का गहू?
सुखी ठेव बहीण भाऊ.
वाढले का गहू? सुखी ठेव बहीण भाऊ.
ओ गाणं मी गाईल गांबा तुझ्या गणावा.
गाणं मी गाईल आंबा तुझ्या गणावाले.
गाणं मी गाईल आंबा तुझ्या गणावा.
गाणं मी गाईल आंबा तुझ्या गणावाले.
अगं तुझ्या गणावा
छगन बंधू या बाबाने.
तुझ्या गणावा छगन बंधू या भावा.
तुझ्या गणावाने.
छगन बंधू या भावा.
तुझ्या गणावाने. छगन बंधू या बाबा.
तुझ्या.